जालन्यामधील बदनापूर मतदारसंघात महाविकास आघाडीकडनं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार बबलू चौधरी यांना उमेदवारी देण्यात आली आहे. पारंपरिकदृष्ट्या हा शिवसेनेचा ठाकरे गटाचा बालेकिल्ला मानला जातो. या मतदारसंघामधनं शिवसेना ठाकरे गटाकडनं माजी आमदार संतोष सांबरे हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र ठाकरे गटासाठी ही जागा न सुटल्यानं सांबरेंना उमेदवारी मिळाली नाही. त्यामुळे शिवसैनिकांची नाराजी कायम असल्याचे आपल्याला या मतदारसंघात बघायला मिळतं. परिणामी शिवसेनेचे अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी महाविकास आघाडीचे उमेदवार बबलू चौधरी यांच्या प्रचारापासून दूर राहत आहेत. तर काँग्रेस खासदार कल्याण काळे हे जरी बबलू चौधरी यांच्यासाठी धावून येत असले तरी या मतदारसंघात काँग्रेस पक्षाची ताकद नसल्यास जमाय. त्यामुळे नाराज असलेल्या शिवसैनिकांची मनधरणी करण्यासाठी कसरत करण्याची वेळ राष्ट्रवादीचे उमेदवार बबलू चौधरी यांच्यावरती आली आहे. तर दुसरीकडे मात्र अनेक शिवसैनिक भाजपच्या उमेदवारांच्या संपर्कात असल्यानं आमदार नारायण कुचे यांच्या गळाला लागल्याची चर्चा मतदारसंघात सुरू आहे. किशोर शिरसाट, सी चोवीस तास, Jalna. Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.